Hello guys, welcome back to my new blog. तर आज सर्वांच्या घरी गणपती आलेच असतील. गणपती बाप्पांचे दर्शन करायला मी चालले. आमच्या कुटुंबाचा गणपती असतो तिथे. पण सर्वात पहिली गोष्ट ती म्हणजे मला खूपच उशीर झाले, खूप म्हणजे I think 11:30 वाजले असतील आता. एवढी मोठी आमची बॅग पॅक झाली आहे. चाललो तर आम्ही आमच्या मम्मीच्याकडे. तरी असं वाटतंय एवढी मोठी बॅग पॅक केली तरी पण असं वाटतंय की सामान काहीच नाही घेतला. चाललं तर फक्त 2 दिवसासाठी, त्याच्यात पण 4 ते 5 साड्या, कियूचे कपडे, चप्पल कियूची, परत अजून काय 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 सामान. तर आता मी चालले आमच्या नागावर, निघले आता. खूप टाइम झाला, खूप टाइम झाला ह्याच्यामुळे की कियूला घ्यायला कोण नव्हता आणि मग माझी तयारी लेट झाली. हे गेलेले बिकानेरमध्ये स्वीट घ्यायला, परत हार घ्यायला, मग तिथे ना 1-2 तास गेले हार वगैरे बनवेपर्यंत आणि मग मला काय टाइम लागेलच ना तयारी करायला. तर आता मी निघली आहे जायला. तिथून मी जाईन आमच्या इथे एक गणपती आहे ना आत्याच्या इथे, तर तिथे जाईन. तिथून जाणार आहे मी माझ्या जावेच्या घरी आणि नंतर मग मी जाईन माझ्या मम्मीच्या घरी. तर असा हे एवढ्या ठिकाणचा प्रवास आजचा. आणि अजून आमंत्रण तर खूप आली आहेत. बघूयात, जायला जमलं तर जाईन, नाहीतर मग नाही जाणार. जिथं जिथं जाता येईल तिथं तिथं जाईन, कारण भरपूर 1.5 दिवसाचे गणपती आहेत. तर बघूया किती ठिकाणी जायला भेटते. आणि हा आहे माझा सिंपलसा आजचा लुक. कियू गेलाय तिकडे. कियूला जाऊन फक्त आता 10 मिनिटं झाले आणि आता मी निघली आहे, कारण त्यांनी एवढा हैराण केला होता मला की बोलूच नका. एकही म्हणजे केसांना कंगवा लावायला घेतला की काय ना काय करणार, इथून उडी मारणार, तिथून उडी मारणार. मग ते पॉसिबलच नाही होत की तयारी वगैरे करणं. जसा झाला तसं केला पटपट. आणि मी काय मेकअप बिकअप करत नाही, फक्त लिपस्टिक काजल हेच माझा, बाकी काही मेकअप दुनियाभरचा थापत नाही. चलो अभि हम दोनों निकले फायनल. कियू गेलाय पुढे, आम्ही चाललो पाठी पाठी.
अजून अजून की अजून.
चल चल चल.
आणि बघा, सकाळी सकाळी पूजन केलं ना, आता आजच्या टीव्ही आलाय बघा. बूम करा. जेवायला बनवलंय आमच्या इथे भात, दाखवते तुम्हाला. इथे वरण आणि इथे मस्त आमची वाटाण्याची भाजी आणि इथे आहेत आमचे उकडीचे मोदक, ज्यांचा शेप तुम्ही बघू शकता आडात पण आहेत. ठीक केलेत, ठीक केलेत. मिरची बनवली इथे, कांदा टोमॅटो वगैरे टाकून हिरवी मिरची. हे फ्राय केलेत आमचे पापड. इथे सगळी बसली जेवायला.
वाजव वाजव वाजव.
चालू वाजव, चालू वाजव.
आत्ता मी आलोय माझ्या जावेच्या घरी, खाडीवर पाया पडायला आलोय गणपती बाप्पाच्या. आणि त्याच्यात असं झालं की एवढी मस्ती होती, एवढी मस्ती करत होता की एवढी दमवली का मला आता श्वास पण घ्यायला होत नाही. आणि मग त्याला ठेवलं मम्मीच्या इथे आणि आता आलो इकडे आणि इथून जाईन पाया पडून परत मम्मीच्या इथे. चला, इथे पण पाया पडून झालंय, आता निघते मम्मीच्या इथे जायला. फायनली आता आमच्या घरी पोहोचलोय मी. दमलो बघा, तीन मधलं चढून चढून.
अजून अजून वाचून थांबा, मी घेऊ.
नाही, धागा तेवढाच.
बरोबर बसला ना?
राहू दे नंतर.
राहू द्या, ठीक आहे. नाही खाली करा.
फुलाला काहीतरी दे.
योगांश, let's go. Yogansh, चला.
झोप आली बाबूला, झोप आली, झोप आली. सर्व इथे गेले, पाया पडून वगैरे आले आणि नंतर मग फ्रेश झाले आणि झोपायचा विचार केला, पण आमच्या गप्पा काही संपत नव्हत्या, पण झोपले नाही. आणि आता चहा वगैरे पिलाय आम्ही. आता घेतल्यात मी भाकरी बनवायला आणि मम्मीने घेतलंय कियूला, तर दाखवते. खोळ घेतली, खोळ घेतली तर मी आता भाकरी बनवायला घेते. आता आले हे पाया पडायला संध्याकाळी. आमचा पाया पडून झाला, आता भाऊ पण आलाय. हा प्रसाद देते बघा. आता भाऊ पड पाया, भाऊला पण प्रसाद बाबा याला पैसे पाहिजे.
पैसे उद्या पुन्हा.
माझ्या भाकरी वगैरे बनवून झाल्यात. पियूला बनवली भाजी बटाट्याची, आता बनवली कोबीची भाजी. आंघोळी वगैरे करून आता आम्ही तयार झालो, तयार नाही झालो, असंच घरातलेच कपडे घातलेत, कारण आज बरेच काम आहेत आणि पाहुणे तर खूप चालले आहेत. दाखवते मी तुम्हाला पियूची भाजी आणि कोबीची पण भाजी. कियूला बनवली आहे बटाट्याची उसळ.
आणि कियूला घेतलाय जेवायला आणि यांची मच्छी बघा. सर्व पाहुणी वगैरे घरी गेली, आम्ही पण आता जेवलो आणि हे पण गेले घरी. कियू तर बापरे रडत होता खूप आणि कियू पाठी लागला होता त्यांच्या, त्याला जायचं होतं घरी त्यांच्यासोबत. मला बोलते थांब इथे आणि बाय बाय करते, पा देते आणि चाललेला तो घरी. मला असं वाटत होता की तो व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता आणि भरपूर रडला तो. त्याला फसवला असा की डॅडी गेलेत मच्छी घ्यायला तुला. मला बोलते बाय टाटा. त्याला त्यांच्यासोबत जायचं होतं घरी, कारण तो एवढ्या माणसांना बघून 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 कंटाळलाय भरपूर. अजून 10 वाजून गेलेत तरी अजून झोपला नाही तो. आणि आमची पाहुणी चालूच आहेत, अजून चालूच आहेत. आता काहीतरी वाजले 10:33. थांबा तुम्हाला दाखवते मी. वरती बघा दिसतात, 10:33 झालेत तरी पाहुणे चालू आहेत. तर चला पाहुण्यांचं स्वागत करूया. या.